सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. महिलांनो, आपल्या स्वयंपाकघरात नेहमी या वस्तू, या चार वस्तू नेहमी भरून ठेवत जा. नेहमी आपल्या घराची भरभराटी होते. आपलं स्वयंपाकघर प्रत्येक गृहिणीचं, गृहलक्ष्मीचं आपलं स्वयंपाकघर म्हणजे अगदी जिव्हाळ्याचं असतं. आपला अर्धा वेळ त्या स्वयंपाकघरातच जात असतो. कुठं काय आहे, कमी जास्त कुठं काय ठेवलेलं आहे, आपल्या महिलांना बायकांना जास्त माहीत असतं. म्हणून या गोष्टींची काळजीसुद्धा आपणच घेतली पाहिजे महिलांनो. तर आपल्या स्वयंपाकघरात नेहमी या वस्तू भरूनच ठेवत जा महिलांनो. आता मी सांगणार आहे तुम्हाला या वस्तू, तुम्हाला माहीत पण असेल, पण माझं सांगण्याचं काम आहे, या वस्तू जर आपण स्वयंपाकघरात साठवून ठेवल्या, भरून ठेवल्या तर आपल्या घरात पैसा साठवणुकीला राहतो, आपल्या घराची भरभराट होते, देवी लक्ष्मीचा, माता अन्नपूर्णेचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो आणि अशा घरात कशालाच कधी कमी राहत नाही. त्या घराची नेहमी भरभराटी होते, प्रगती होते, मुलाबाळांची प्रगती होते. दिवस रात्र आपल्यावर लक्ष्मी माता, माता अन्नपूर्णा भरभरून आशीर्वादांचा वर्षाव करत राहते. तर महिलांनो, पहिली गोष्ट ती म्हणजे तांदूळ. अख्खा तांदूळ तुम्ही जरी तुकडा वगैरे बासमती, आता बाजारात इतके व्हरायटीचे तांदूळ येतात की तुकडा बासमती वगैरे बरेचसे आपण तांदूळ भरत असतो, पण दर महिन्याला जेव्हा आपण किराणा भरतो ना तेव्हा थोडे का होईना अख्खे तांदूळ लक्ष्मी नारायणांचं नामस्मरण करायचं तांदूळ घेताना महिलांनो, आणि तांदूळ थोडे का होईना आपल्या घरात जरूर भरून ठेवत जा. अख्खे तांदूळ आणि त्यातले थोडेसे आपल्या आपण जो आपला हळदी कुंकवाचा करंडा असतो त्यात अक्षता म्हणून सुद्धा थोडेसे महिन्यातून थोड्याशा अक्षता आपल्या आधी देवघरात करंड्यात टाकायच्या आपल्या हळदी कुंकवाच्या पात्रात आणि मग तो तांदूळ वापरायला काढत जा. बघा, लक्ष्मी नारायणांची भरभरून कृपा होईल तुमच्यावर. म्हणून अख्खा तांदूळ घरातून कधीच संपू देऊ नका. साठवणुकीला मी म्हणत नाही की एवढा भरून ठेवा की त्यात किडे पडतील आणि मग टाकला जाईल, असं नाही. थोडे भरा, पण साठवणुकीला तांदूळ हा असलाच पाहिजे. दर महिन्याचा किराणा भरताना अख्खा तांदूळ घेतलाच पाहिजे महिलांनो, आणि तो आपल्या घरातून कधीच संपणार नाही. संपण्याच्या आधीच तुम्ही थोडे का होईना तांदूळ आपल्या घरात अख्खे तांदूळ आणून ठेवायचे आहे, भरून ठेवायचे आहे. दुसरी वस्तू म्हणजे सोन्यासारखे गहू.
सोन्यासारखे गहू आपल्या घरातून कधीच संपू देऊ नका महिलांनो. सोन्यासारखं सुख ऐश्वर आपल्याला लक्ष्मी माता प्रदान करते. माता अन्नपूर्णेची आपल्याला भरभरून कृपा होते. बघा, तांदूळ माता अन्नपूर्णाला आपण तांदळातच स्थापन करत असतो, म्हणून तांदूळ पण कधी संपू देऊ नका. आणि गहू, गव्हाने आपल्या घराची भरभराटी होते. गहू संपण्याच्या आत तुम्ही थोडे भरत असाल, जास्त भरत असाल, पण संपण्याच्या आत आपल्या घरात साठवणुकीला गहू आणूनच ठेवत जा. महिन्याचा किराणा भराल ना तर चांगले गहू, तुम्ही जे खातात ते गहू थोडे का होईना गहू भरूनच ठेवत जा. यामुळे सुद्धा आपल्या घराची सोन्यासारखी भरभराटी होते. दुसरी वस्तू म्हणजे साखर. महिलांनो, आपल्या स्वयंपाक घरातून कधीच साखर संपू देऊ नका. ज्या घरात साखर असते, भरून ठेवलेली साखर, जास्त नाही, मी म्हणत नाही की साखर एवढीच भरा तेवढीच भरा, तुम्हाला जेवढी लागेल ना तेवढीच भरा, पण कधी संपू देऊ नका. आपला डबा खाली होण्याच्या आत थोडी का होईना जेवढी तुम्हाला लागेल ना, आपल्या घरातली साखर संपण्याच्या आत तुम्ही आधी साखर भरून जरूर ठेवा. आपल्या घरात कायम गोडवा निर्माण होतो, देवांची कृपा प्राप्त होते. आपण बघा देवांना साखरेचा, खडी साखरेचा, त्याचबरोबर थोडीशी खडी साखरसुद्धा महिलांना घेऊन येत जा. गुरुवारी वगैरे आपण स्वामींना खडी साखरेचा नैवेद्य दाखवतो. आपण तर रोजच आपण जी भाजी भाकर आपण नैवेद्यात ठेवतो ती आपल्या माय माऊलींना तर प्रियच आहे. आपण जे खातो ना अन्न, ताजं अन्न करतो आपण, आपण खाण्याआधी आपण आपल्या देवांना दाखवतो ना, हीच आपली भरभरून सेवा असते आणि त्या देवांना, आपल्या देवांना तीच सेवा खरी मान्य आहे. आता जेव्हा अन्न वगैरे तुमच्याकडून नाही शिजवले गेलं किंवा कुठं जायचं असेल तर खडी साखरेचा किंवा साध्या साखरेचा आपण नैवेद्य दाखवतो ना, तर यामुळे सुद्धा आपल्या घरातले देवी देवता प्रसन्न होतात आणि गोडाधोडाचा आशीर्वाद देतात. घरात गोडावा निर्माण होतो. पती पत्नी असतील किंवा कुटुंबातील इतर सदस्य, या साखरेमुळे आपल्या घरात गोडावा राहतो, एकोपा राहतो आणि आपला चंद्रग्रह शुक्रग्रह इतका मजबूत राहतो की कधीच कशाला कमी पडत नाही. माता अन्नपूर्णा लक्ष्मी माता भरभरून आपल्याला आशीर्वाद देते. म्हणून महिलांनो, साखर संपण्याच्या आत साखर जरूर घेऊन या. तुम्ही जेवढी महिन्याला वापरत असाल ती संपण्याच्या आत आपल्या घरात साखर ही आलीच पाहिजे आणि याची काळजी आपणच घेतली पाहिजे. त्याचबरोबर मीठ, आपल्या घरातलं मीठ कधीच संपू देऊ नका महिलांनो. जे जेवणात वापरतात ते पण, आणि आपण समुद्री मीठ घरात थोडं का होईना साठवणुकीला भरून ठेवायलाच हवं.
थोडं का होईना आपण समुद्री मीठ आपल्या घरात काचेच्या बरणीत जरासं वेगळ्या ठिकाणी ठेवा, लेकरा बाळांचा हात लागणार नाही, म्हणजे ती बरणी वगैरे फुटणार नाही, एखाद्या कोपऱ्यात ठेवा. पण आपल्या घरात समुद्री मीठ असेल, आपण जे जेवणात वापरतो ते मीठ, तुम्ही सैंधव मीठ भरत असाल, जे पण मीठ भराल त्यात थोडं का होईना समुद्री मीठ, समुद्रकन्या आहे माता लक्ष्मी, ज्या घरात समुद्री मीठ असतं भरलेलं, खडं मीठ असतं भरलेलं, त्या घरात खरंच सांगते 100% प्रगती होते, भरभराटी होते आणि माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा त्या घरावर कधीच नाराज होत नाही. तिथं प्रसन्नतेने वास करत राहते, स्थिर स्वरूपात वास करते. म्हणून महिलांनो थोडं का होईना जाडं मीठ जरूर खरेदी करत जा. जरी असेल तुमच्याकडं त्यात थोडीशी भर टाकत जा. दर पौर्णिमेला, अमावस्येला किंवा बुधवार वगैरे बघून किंवा रविवार तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल ना, छोट्या छोट्या मातीच्या पंत्या घ्यायच्या आणि त्यात थोडंसं खडं मीठ भरायचं, त्यावर एक कापराची वडी ठेवायची, थोडासा तुरटीचा खडा ठेवायचा. चारी कोपऱ्याला, घर तुमचं लहान असो मोठं असो, चारी कोपऱ्याला त्या छोट्या छोट्या पंत्या ठेवून द्या. प्रत्येक 8 दिवसांनी 15 दिवसांनी ते पाण्यात टाकायचं आणि पुन्हा भरून ठेवायचं. त्या मातीच्या पंत्या पुन्हा धुवायच्या. लहान लेकरं असतील तर मातीच्याच पंत्या वापरा. तुम्ही मोठे आहात सगळे तर मग तुम्ही काचेच्या छोट्या छोट्या वाट्या वगैरे वापरल्या तरीही चालेल. त्या काचेच्या वाट्या पुन्हा धुवायच्या, पुन्हा त्या वस्तू भरायच्या. चारी कोपऱ्यांना हा उपाय दर 15 दिवसांनी करायला सुरुवात करा. घरात कितीही नकारात्मकता असेल ती शोषले जाईल. ते मीठ असेल, तुरटी, कापूर सर्व नकारात्मकता ओढून घेते, खेचून घेते आणि आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक, पवित्र, दैवी शक्तिमय बनवते. म्हणून हा उपायसुद्धा करा आणि आपल्या घरातलं मीठ महिलांनो कधी संपू देऊ नका, भरून ठेवत जा, भरभराट होईल तुमच्या घरात कायम. त्याचबरोबर हळद, महिलांनो आपल्या घरातली हळद कधी संपू देऊ नका. साक्षात लक्ष्मी नारायणांची कृपा आहे ती म्हणजे हळद. प्रत्येक गोष्ट शुभ कार्य हळदीशिवाय पूर्ण होत नाही, कुठली पूजा हळदीशिवाय पूर्ण होत नाही. म्हणून आपल्या घरातली हळद कायम भरून ठेवा महिलांनो. संपण्याच्या आत आपल्या घरात आठवणीने हळद ही भरलीच गेली पाहिजे. नक्की भरून ठेवत जा. हळकुंड भरत असाल हळकुंड भरून ठेवत जा. आपल्याला पूजेला वगैरे हळकुंड पण लागतात. नाही हळकुंड भरायचे तुम्हाला, आपण जी वापरतो अन्न शिजवण्यात वगैरे किंवा देवांना आपण रोजचा तिलक करतो ती हळद आपल्या घरात नेहमी थोडी का होईना भरून ठेवत जा महिलांनो. संपण्याच्या आत आपल्या घरात हळद ही आलीच पाहिजे. त्याचबरोबर तुरटी, महिलांनो कधीच नकारात्मकता तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही.
तुरटीचा खडा आपल्या घरातला कधीच संपू देऊ नका, भरून ठेवत जा. कायम थोडी का होईना तुरटी भरूनच ठेवत जा. बघा, लेकरं आपले खेळतात, पडतात, झडतात, थोडं लागलं थोडी तुरटी घसून घेत जा, थोडी हळद टाका, थोडं गरम करून ते लेप जरी आपल्या मुलांना लावला ना, क्षणात थोड्या वेळातच तुमच्या मुलांना काही लागलं वगैरे असेल, सूज आलेली असेल तर लगेच सूज वगैरे सुद्धा उतरून जाते. मुलांना खूप दृष्ट लागलेली आहे, प्रगतीत अडचणी येत आहे, कामात यश मिळत नाही. मूल मोठं असो छोटं असो, बुधवार, रविवार, अमावस्या, पौर्णिमा मुलांवरून 7 वेळा एक तुरटीचा खडा उभं करायचं पूर्व पश्चिम. लेकरांना, पतिदेवांना लागलेली असेल दृष्ट, पूर्व पश्चिम उभं करा. उजव्या हातात एक तुरटीचा खडा घ्या, 7 वेळा ओवाळून घ्यायचा, सरळ वाहत्या पाण्यात टाकून द्यायचा किंवा आपल्या बेसिनमध्ये हात धुवून घ्या. जसा जसा तो तुरटीचा खडा वितळतो ना, तशी तशी क्षणात जी नजरबाधा लागलेली असते, कितीही भयंकर नजरबाधा असू द्या, लगेच ती नजरबाधा उतरून जाते, नष्ट होते. तुमच्या घराबाहेर जर चूल असेल तर तो उतरवलेला तुरटीचा खडा तुम्ही चुलीत जरी टाकून दिला जळायला, क्षणात मुलं किंवा पतिदेव असतील किंवा इतर लोकांना, कुणाला कुटुंबातील व्यक्तींना नजर लागलेली असेल, तुरटीने नजर जरूर काढा. म्हणून घरातली तुरटी कधीच संपू देऊ नका, कायम महिलांनो भरून ठेवत जा. आणखीन वस्तू म्हणजे लवंग, दालचिनी, हिंग या वस्तूसुद्धा आपल्या घरातून कधी संपू देऊ नका. लवंग माता लक्ष्मीला, कुलस्वामिनीला प्रिय आहे. दालचिनीच्या वासाने माता लक्ष्मी आकर्षित होते. हिंग आपल्याकडं नकारात्मकता आपल्याकडं येऊ देत नाही, म्हणून हिंग, खडा हिंग पण आपल्या घरात साठवणुकीला राहू द्या, एक खडा का होईना, किंवा तुम्ही तो पावडर स्वरूप वापरतो आपण अन्नात वगैरे, तो जरी हिंग संपण्याच्या आत आपल्या घरात हिंगाची डबी आलीच पाहिजे. लवंगा थोड्या का होईना, लवंगा काही होत नाही लवंगांना. प्रत्येक तुम्ही साखरीत लवंग ठेवू शकतात, मसाले आपण भरतो, तांदूळ, गहू ज्यात कीड लागेल अशा वस्तू असतील, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही 2-2 लवंगा टाकून दिल्या ना, आपल्या अन्नधान्याला सुद्धा कुणाची नजर लागत नाही आणि आपल्या लक्ष्मीला बरकत येते. महिलांनो, लवंग, दालचिनी, हिंग कधीच संपू देऊ नका, भरून ठेवत जा, काहीही होत नाही. वर्षानुवर्ष तुम्ही त्या वस्तू अगदी छान वापरू शकतात. दूध, दही, तूप या वस्तूसुद्धा महिलांनो, दादांनो आपल्या घरातून कधीच संपू देऊ नका. आता दूध, दही एखाद्या वेळेस संपू शकतं, तरी पण आपण आणा याचा प्रयत्न करा की आपल्या घरातलं दूध, दही, तूप, गाईचं तूप थोडं का होईना, गाईचं तूप आपल्या देवांसाठी जरूर थोडं का होईना भरून ठेवावं. तुम्ही 100 ग्रॅम भरू शकता किंवा पाव किलो, अर्धा किलो, तुम्हाला जेवढं तूप लागतं देवांसाठी, गाईचं तूप आपल्या देवांसाठी जरूर असावं. त्या घरात माता लक्ष्मी खूप प्रसन्न राहते.
जी महिला गाईच्या तुपाचा दिवा रोज तुळशीजवळ देवांजवळ लावते त्या घरात कधीच कुठली नजरबाधा असेल किंवा कुठली दरिद्रता कधीच येऊ शकत नाही. त्या घराची कायम भरभराटी राहते आणि तुपाच्या वासाने, गाईच्या तुपाच्या दिव्याच्या वासाने आपल्या घरातील देवी देवता प्रसन्न राहतात, पितृदेवता प्रसन्न राहतात, आपली कुलस्वामिनी प्रसन्न राहते. बघा, एवढे देवी देवता, आपले पितृदेवता प्रसन्न जर होत असतील तर त्यामुळे आपल्या घरातलं गाईचं तूप अजिबात संपू देऊ नका. संपण्याच्या आधीच थोडं का होईना गाईचं तूप नक्कीच घेऊन येत जा. तुम्ही जरी म्हशीचं वगैरे तूप खाण्यात वापरत असाल, पण देवांना जो दिवा लावतो, काही म्हणजे उपाय तापाय करतो, पंचामृत बनवतो आपण, त्यात गाईचं तूपच वापरत जा. म्हशीचं तूप वापरू नका, नाही तर त्या पंचामृत देवी देवता स्वीकार करत नाही. घरातला कापूर कधी संपू देऊ नका. महिलांनो, दादांनो, भीमसेन कापूर वापरत असाल, साधा आपल्या देवी देवतांची आरती करतो आपण, तो कापूर कधीच संपू देऊ नका. आधीच थोडा का होईना कापूर दर महिन्याला थोडा का होईना कापूर जरूर घेऊन येत जा. आता कुणी तुमच्याकडे या वस्तू घरातून मागितल्या महिलांनो, अजिबात देऊ नका. आणि संध्याकाळी तर चुकूनसुद्धा आपली लक्ष्मी कुणालाच देत जाऊ नका. मग तांदूळ असेल, गहू असेल, साखर, मीठ, हळद, तुरटी, लवंग, दालचिनी, हिंग, दूध, दही, तूप, गव्हाचं पीठ आणि कापूर या वस्तू संध्याकाळी तरी महिलांनो कुणालाच देऊ नका. तसं तर कधीच आपल्या घरातल्या या गोष्टी देऊ नये, पण